ओझर येथे भव्य वृक्ष वाटप कार्यक्रम संपन्न. ओझर येथील रहिवासी, महाराष्ट्र वन रक्षक दलामध्ये सेवेत असलेले कालकथित संदीप अमृत जाधव यांच्या चौथ्या स्मृतिदिनानिमित्त ओझर येथील सामाजिक कार्यकर्ते राहुल भाऊ खाडे यांच्या वतीने ओझर येथील रहिवाशांना तसेच चांदणी चौक येथे मुस्लिम बांधवांना वृक्ष वाटप करण्यात आले. श्रमिक नगर, भीमनगर, आंबेडकर नगर येथील रहिवाशांना आंबा, पेरू, सीताफळ, जांभूळ, चिकू व चिंच तसेच इतर सावलीचे वृक्ष वाटप करण्यात आले. ओझर पोलीस स्टेशन येथे सर्व कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत पोलीस स्टेशनला देखील वृक्ष देण्यात आले. चांदणी चौक येथे अल्पसंख्याक विकास मंडळाचे जिल्हाध्यक्ष शरीफभाई खाटीक व अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे अस्लम शेख, जुबेर शेख यांनी आपल्या पूर्वज नातेवाईकांच्या आठवणींमध्ये आपण देखील वृक्ष लावावे व ते वाटावे असे आवाहन नागरिकांना केले. बुद्धविहार मिलिंद नगर येथे राकेश जाधव यांच्या हस्ते तर श्रमिक नगर येथे वंचित बहुजन आघाडीचे नेते संजयजी दोंदे यांच्या हस्ते वृक्ष वाटप करण्यात आले. नागरिकांनी देखील या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दाखवली. सदर कार्यक्रमासाठी रविभाऊ शिरसाट यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक राहुलभाऊ खाडे व प्रथमेश दुधवळे हे होते. सदर कार्यक्रम प्रसंगी विक्रमभाऊ जाधव, भूषणभाऊ जाधव, सूरज कराळेकर, पप्पू अहिरे, योगेश खरात, देवा केदारे, करण जाधव, अभि शिरसाट, सागर दिवे, किशोर डमाळे, विशाल सोनोने, तुषार सोनोने, किशोर त्रिभुवन उपस्थित होते. या कार्यक्रम प्रसंगी मुस्लिम समाज कमिटीतर्फे राहुल भाऊ खाडे व रविभाऊ शिरसाट यांचा मित्रपरिवारातर्फे हार घालून सत्कार करण्यात आला.
आमचे बंधू संदीप अमृत जाधव यांच्या चौथ्या स्मृती दिनानिमित्त ते स्वतः फॉरेस्ट येथे सर्व्हिसला असल्यामुळे आणि कायम ते सांगायचे का वृक्ष लावा, वृक्ष जगवा. आणि ही संकल्पना सोमनाथ गायकवाड मला भेटले आणि ते बोलले का बबलू, काही ना काही केलं पाहिजे राजकारण विरहित, असं समाजकारण तू जर करतो तर लोकांना काहीतरी अशा गोष्टी की त्याचा फायदा होईल. त्या संकल्पनेवर आधारित रविभाऊ शिरसाट यांना आमचं बोलणं झालं का भाऊ, आपण वृक्ष देऊ. वृक्ष देताना कोणते द्यायचे की देताना तर फारच नको वाटायला, दिले म्हणून दिले असं नाही, तर मग काहीतरी चांगले वृक्ष दिले पाहिजे. नाही तर लोक वृक्ष देतात पण ते असे देतात का अर्धा किलोमध्ये, म्हणजे आज लावलं तर उद्या झाड मरून जाईल असं झाड देतात. आणि कुठल्याही प्रकारचा त्याचा उद्देश फक्त झाड लावणे, जगणे नाही तरी चालेल, पण आम्ही असा उद्देश ठेवून झाडं देतोय लोकांना तर मिनिमम एक झाड 3 किलोची हुंडी आहे आणि 3 ते 4 फुटाचं झाड आहे. म्हणजे तुम्ही लावल्यानंतर 2 ते 3 वर्षामध्ये तुम्हाला त्याला फळं येणार म्हणजे येणारच. आणि प्रत्येकाने त्याच्या पुढं घरापुढे एक झाड लावावं आणि आपल्या नातेवाईक जे कोणी असतील त्यांची आठवण त्या झाडाच्या रूपात हे करावी, अशी आमची सर्वांना विनंती. आम्हाला या कार्यक्रमासाठी सर्व मुस्लिम समाजाने फार सपोर्ट केला. आमचे शरीफभाई असतील, असलमभाई असतील, त्यांचा कायम आणि आमचे मित्र जुबेर शेख या कार्यक्रमासाठी सर्वात मोलाचं सहकार्य रवी भाऊ शिरसाट, त्यांची सर्व टीम, मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो, सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.